नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे दिव्यांग प्रमाणपत्र किंवा U D I D card हे कसं काढायचं किंवा दिव्यांग प्रमाणपत्र कोणाला मिळतं, U D I D card कोणाला मिळतं किंवा त्याची पर्सेंटेज जर वाढवून घ्यायची असेल तर ती कशी वाढवून घ्यायची किंवा ते दिव्यांग प्रमाणपत्र सरेंडर का करायचं किंवा कसं करायचं किंवा कोणाला दिव्यांग प्रमाणपत्र मिळतं, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत किंवा दिव्यांग प्रमाणपत्राचे फायदे काय या बाबतीत आपण आज सविस्तर व्हिडिओ बनवतोय किंवा सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे का करतोय माहिती घेण्याचा आपण प्रयत्न, तर माहिती घेण्याचा प्रयत्न यासाठी आपण करतोय की आपली आता फॅमिली वाढत चाललेली आहे, म्हणजे आपली जी काय दिव्यांगांचा आवाज ही फॅमिली जी आपली आहे तर ती आता वाढत चाललेली आहे किंवा वाढलेली आहे. पण ज्यावेळेला आपण जो U D I D card म्हणजे काय किंवा U D I D कार्डचे फायदे काय किंवा U D I D card surrender कसं करायचं, दिव्यांग प्रमाणपत्र सरेंडर कसं करायचं किंवा ते बंद कसं करायचं, या सगळ्या गोष्टींबाबत आपण मागे चर्चा केली आहे. तुम्हाला आता वाटेल की हा परत एकदा व्हिडिओ ते बनवतोय, पण ते त्यासाठी बनवत नाही आहे, मी परत बनवायचं म्हणून बनवत नाही आहे किंवा मुद्दा म्हणून मला नको ती गोष्ट पाहिजे म्हणून बनवत नाही आहे. तर आपले जे काय आता दिव्यांग नवीन मित्रमैत्रिणी आपल्याला जोडले गेलेले आहेत किंवा आपल्या फॅमिलीमध्ये ॲड झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी ना त्यांना ती माहिती हवी आहे की U D I D card म्हणजे काय किंवा U D I D card काढायचं कसं, या सगळ्या गोष्टींची माहिती नाही आहे त्यांना किंवा त्याच्या बाबतीत जे काही गांभीर्य पाहिजे तर ते गांभीर्य नाही आहे आणि ते आता आपल्याला कमेंट करतायत. मग ते मी मागे पण रिक्वेस्ट केलेलीच आहे, म्हणजे मी आपण दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण जो व्हिडिओ बनवत होतो तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगतच असतो की तुम्ही जमेल तसे पाठीमागचे पण आपले व्हिडिओज बनवून बघून घ्या, म्हणजे शंभर दीडशे व्हिडिओज काय आहेत तर ते बघून घ्या. पण तरी पण काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना आपल्या जमतं, काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना सर्च करता येत नाही आणि बघता येत नाही. मग त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, ते वारंवार कमेंट करत आहेत की कमेंट करत असतात की जे काही असेल तर ते व्हिडिओ बनवून टाका किंवा व्हिडिओ तयार करा म्हणून. मग त्याच्या संदर्भातच आपण त्यांच्यासाठी म्हणून आपण व्हिडिओ बनवतोय. पण तरी पण सांगणं असेल की आपल्याकडून एखादा मुद्दा राहू शकतो किंवा एखादा एक गोष्ट राहू शकते, त्याच्यामुळे तुम्हाला जर वेळ जम मिळेल तसं किंवा नवीन गोष्टी आपल्याला शिकता आल्या पाहिजेत, नवीन गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत, तसंच आपल्या पाठीमागचे व्हिडिओज पण आपण बघितले पाहिजेत, हो ना. तर हो, तर आता दिव्यांग म्हणजे काय पहिला सांगतो. दिव्यांग म्हणजे आता एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री, एखादा पुरुष किंवा एखादे आजी आजोबा यांपैकी कोणी मूलबाळ असेल, यापैकी कोणालाही एखादा जर हात नसेल किंवा दोन्ही हात नसतील, काही कारणास्तव ॲक्सिडेंटली असतील किंवा जन्मतः असतील किंवा दोन्ही डोळे नसतील किंवा एखादा डोळा नसेल किंवा एखादा हात नसेल, एखादा पाय नसेल किंवा मग तोंडाने बोलता येत नसेल, म्हणजे मूकबधीर असेल किंवा कर्णबधीर असेल किंवा शरीराचा म्हणजे पोलिओ झाला असेल, एखादा पाय छोटा असेल, एखादा हात छोटा असेल किंवा उंची कमी असेल, या भरपूर सारे असे प्रकार आहेत त्यामध्ये त्यामध्ये एकवीस प्रकारचे दिव्यांग मोजले जातात. आता हा दिव्यांग शब्द का वापरला जातो? पहिला तर म्हणजे जनरली म्हणजे जे गावामध्ये असेल किंवा एखाद्या पाठीमागच्या म्हणजे अजून ते गाव पुढे गेलेलं नसले नसलेल्या ठिकाणी किंवा परिसर तो पुढे गेलेल्या ठिकाणी न गेलेल्या ठिकाणी तिथं काय म्हणून ओळखलं जातं आपल्याला, या म्हणजे दिव्यांगांना काय म्हणून ओळखलं जातं, तर दिव्यांगांना ओळखलं जातं अपंग म्हणून. पण हा अपंग शब्द आता बंद केलेला आहे. तर का बंद केलेला आहे? अपंग म्हणजे काय, एक म्हणजे तो एक अपंग शब्द एक तुच्छ वाटतो, त्याच्यामुळे त्या शब्द बंद केलेला आहे आणि दिव्यांग का घेतलेला आहे. दिव्यांग शब्द हा घेण्याचं कारण आहे की आपण पण त्याच माणसांप्रमाणे आहे, जसं नॉर्मल लोक आहेत, नॉर्मल स्त्री किंवा पुरुष असू दे, मुलगा मुलगी असू दे, त्यांच्याप्रमाणेच आपण आहोत. पण एखादं त्यांना त्यांच्यामध्ये जी गोष्ट आहे त्यातली एखादी गोष्ट आपल्याला नाही आहे किंवा त्याच्यामध्ये एखादी गोष्ट आपल्या शरीरामध्ये एक्स्ट्रा असते किंवा आहे म्हणून आपल्याला ते दिव्यांग म्हटलं जातं. तर या याला या म्हणजे जे डोळे नाही आहेत किंवा हात, तोंड, पाय, कान या गोष्टी नाही आहेत तर त्यांना ते दिव्यांग म्हणलं जातं. तर दिव्यांग म्हणजे कळालं असेल तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये अशी एखादी व्यक्ती सापडत असेल किंवा एखादी व्यक्ती ते असेल आणि आपल्याला माहीत असेल पण त्याच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र नसेल किंवा दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे काय तर ते दिव्यांग असलेल्याचा पुरावा, पहिलं गोष्ट म्हणजे तर त्याच्याकडे नसेल किंवा त्याला दिव्यांगाचा लाभ मिळत असेल किंवा तुम्ही स्वतःच असाल, स्वतःच तुमच्याकडे एखादा हात नाही आहे किंवा एखादा पाय नाही आहे किंवा दोन्ही पाय नाही आहेत किंवा दोन्ही हात नाही आहेत, असे एकवीस प्रकार येतात. डोळे नाही आहेत किंवा डोळ्यांना कमी दिसतं वगैरे अशा असतील गोष्टी. डोळ्यांना कमी दिसतं म्हणजे आता असं समज असं म्हणू नका की मी पण येतो त्यामध्ये. जर आपल्याला चष्मा असेल म्हणजे मला चष्माला आहे, फक्त मला चष्म्यातून व्यवस्थित क्लिअर दिसतं पण चष्मा काढल्यानंतर दिसत नाही, पण माझ्या डोळ्याचा आजार इलाज बरा होऊ शकतो ऑपरेशनने किंवा चष्म्याने, तर मला ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळत नाही. पण जर माझा चष्मा घालून सुद्धा मला फरक पडत नसेल किंवा ऑपरेशन करून सुद्धा फरक पडत नसेल तरच मला ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळतं. त्याच्यामुळे सरसकट सगळ्यांना दिव्यांग प्रमाणपत्र मिळतं का तर नाही मिळत. तर दिव्यांग प्रमाणपत्र हे फक्त आणि फक्त या लोकांना मिळतं ज्यांचं ते उपचार होऊ शकत नाही. म्हणजे आता तो एक हात आता मला नाही आहे तर तो हात परत जोडला जाऊ शकत नाही किंवा हात छोटा आहे तर तो हात मोठा होऊ शकत नाही त्याला मिळतं, किंवा पाय एखादा छोटा आहे, पाय नाहीच आहे, पाय असे या या सगळ्यांनाच ते दिव्यांग प्रमाणपत्र दिलं जातं. तर आता दिव्यांग प्रमाणपत्र आता काढायचं कसं या बाबतीत मी सांगतो. तर आता बाकीच्यांप्रमाणे म्हणजे बाकीचे जे काही व्हिडिओ बनवतात तुम्हाला पण अपेक्षा असेल की U D I D card किंवा दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं कसं याची प्रोसेस मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन, पण आपल्याला ते जमत नाही, आपण फक्त तोंडी बोलू शकतो. कारण मला पण डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा ती माहिती ते कॉम्प्युटर चालू करून किंवा माझ्याकडे कॉम्प्युटर नाहीच आहे सोडा, पण ते कॉम्प्युटर चालू करून किंवा त्याच्यावरती स्क्रीन रेकॉर्ड करून त्याची माहिती व्यवस्थित देणं हे आपल्याला शक्य नाही. पण मला जितकं जमतं तितकं सांगण्याचा प्रयत्न असतो, पण सांगण्याचा प्रयत्न असतो पण तो खरा असतो. म्हणजे जवळपास मी जे काही मुद्दे सांगतो किंवा जी काही पद्धत सांगतो तर ती नव्वद टक्के जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के बरोबर असते. त्यातल्या एखादा पाच टक्के आपलं चुकत असेल किंवा एक वर खाली मुद्दा म्हणजे पॉईंट वाईज म्हणजे दोन नंबरचा मुद्दा तीन नंबरला असू शकतो किंवा तीनचा मुद्दा एक नंबरला असू शकतो, या गोष्टी फक्त होऊ शकतात पण चुकीचं असू शकत नाहीत. त्याच्यामुळे आता U D I D card काढायचं कसं, तर पहिला म्हणजे U D I D card म्हणजे आता पहिला दिव्यांग प्रमाणपत्र फक्त दिलं जायचं, पण आता U D I D card पण दिलं जातं. U D I D card म्हणजे काय तर छोटं आपलं आधार कार्ड आपण जे खिशामध्ये घेऊन फिरतो किंवा लायसन असेल किंवा पॅन कार्ड आपण खिशामध्ये घेऊन फिरतो तसंच ते U D I D card असतं. म्हणजे तुमच्या दर दैनंदिन वापरासाठी ते U D I D card उपयोगात येतं. दैनंदिन वापरासाठी म्हणजे कुठं तुम्ही एस टीने प्रवास करत असाल किंवा तुम्ही समजा आता कुठेतरी गेला आणि तिथे एखादं झेरॉक्स द्यायचं असेल तर त्या U D I D कार्डचं झेरॉक्स चालू शकतं. म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन गेले पाहिजेत किंवा U D I D card आपलं ते दिव्यांग प्रमाणपत्र हे आपले ए फोर साईज म्हणजे मोठ्या पेजमध्ये असतं, तर ते सगळंच घेऊन जाणं आपल्याला शक्य नसतं किंवा द सोप्यात सोपा उप उपयोग त्याचा झाला पाहिजे किंवा सहज दिव्यांग ओळखता आला पाहिजे म्हणून ते कार्ड दिलं जातं. मग ते कार्ड त्या handicap certificate बरोबरच आपल्याला मिळतं, ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. तर ते आता काढायचं कसं, तर ते काढण्यासाठी आपल्याला पहिला गुगल क्रोम आपण मोबाईलवरून सुद्धा काढू शकतो किंवा नेट कॅफेमध्ये जाऊन पण काढू शकतो. तर मोबाईल जर आपल्या मोबाईलवरती आपल्याला काढायला येत असेल तर मोबाईलची आणि कॉम्प्युटरची प्रोसेस जवळपास जवळपास नव्याण्णव टक्के सेमच आहे. मग ती प्रोसेस मी आता तुम्हाला सांगतो. तर पहिला गुगल क्रोम ओपन करायचा, मोबाईलचा नेट ऑन करून गुगल क्रोम ओपन करायचा. गुगल क्रोमवरती सर्च जे ऑप्शन असतो, सर्च ऑप्शनवरती किंवा सर्च बारवरती क्लिक केल्यानंतर तिथं स्वावलंबन वेब डॉट कॉम टाकायचं. स्वावलंबन डॉट कॉम टाकल्यानंतर पहिलं जे डॉट कॉम येतं तर ते स्वावलंबन असतं, तर तिथं जायचं, तिथं न्यू रजिस्ट्रेशन करायचं. न्यू रजिस्ट्रेशन करताना डॉक्युमेंट्स लागतात आपल्याला. डॉक्युमेंट्स छो किरकोळच आहेत. एक आधार कार्ड आपलं, एक पांढऱ्या कागदावरती सही केलेली सही केलेली आपला एक आयडेंटिसाइज फोटो, म्हणजे जो इथून अर्धा असतो फोटो, तो आयडेंटिसाइज फोटो आणि आपला मोबाईल नंबर. आणि जर आपले रिपोर्ट्स असतील, म्हणजे आपण मेडिकल चेकअप केलेले कुठल्याही खाजगी दवाखान्यातील असू देल किंवा सरकारी दवाखान्यातील असू देल, ते रिपोर्ट्स रिपोर्ट्स पण असलेले चांगलं असतं. तर ते घ्यायचं, फॉर्म भरायचं, फॉर्मला माहिती व्यवस्थित भरत जायची. आपली जन्मतारीख असेल, आपली आपल्याला जन्माचा खू आपल्याला शरीरावरती जन्म खून काय आहे का, किंवा आपला मोबाईल नंबर, आपल्या आई वडिलांचं नाव, आपलं शिक्षण वगैरे त्यात असतं, तर ती सगळी माहिती भरत जायची. भरत गेल्यानंतर आधार कार्ड नंबर वगैरे टाकून झाल्यानंतर ओ टी पी एक येतो, ओ टी पी टाकायचा असतो, आधार कार्ड स्कॅन करून अपलोड करायचा असतो, ती सिग्नेचर आपल्या स्कॅन करून अपलोड करायची असते आणि फोटो पण आपला स्कॅन करून अपलोड करायचा असतो. स्कॅन करून अपलोड केल्यानंतर फॉर्म पूर्ण भरून झाल्यानंतर ते रिपोर्ट्स पण अपलोड करायचे आपले भराय, म्हणजे ते डॉक्युमेंट ज्यावेळेला आपण अपलोड करत असतो त्यावेळेला, तर ते डॉक्युमेंट्स रिपोर्ट्स पण अपलोड करून झाल्यानंतर फॉर्म आपला सबमिट झाला. सबमिट झाल्यानंतर आपल्याला तीन पानाची पी डी एफ येते किंवा तीन पानाची प्रिंट प्रिंट येते. तर ती तीन पानांची प्रिंट किंवा पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आणि आपल्या जवळच्या नेट कॅफेमध्ये, जर आपण मोबाईलमधून भरलो असेल तर आपल्या जवळच्या झेरॉक्स मशीनच्या दुकानामध्ये, झेरॉक्स दुकानामध्ये जाऊन आपण ती तीन पानाची प्रिंट काढून आणायची. ती तीन पानाची प्रिंट त्याच्यासोबतच जे काही आपण डॉक्युमेंट्स तिथं अपलोड केलेले आहेत तर ते डॉक्युमेंट्स सगळे तिथं त्याच्या पाठीमागे जोडायचे जोडायचे आणि येणाऱ्या पुढच्या म्हणजे एक आठ दिवसानंतर, येणाऱ्या आठ दिवसानंतर मंगळवार बुधवार कोणताही येईल, मंगळवार बुधवार किंवा बुधवार गुरुवार ह्या तिन्ही वारापैकी आपल्या जिल्ह्याच्या हॉस्पिटलला म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला आपल्या ते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आणि आपली तपासणी करायची. म्हणजे आपण आता जर समजा डोळ्याने असेल तर डोळे विभागाला जाऊन तपासणी करायची, डायरेक्ट जायचं नाही तर तिथं केस पेपर करून तुम्ही जाऊन तपासणी करून घेऊन यायची. तपासणी केल्यानंतर ते जे काही डॉक्युमेंट्स आपण घेऊन गेलो होतो, म्हणजे अपलोड केलेले डॉक्युमेंट्स आणि ते तीन पानाची पी डी एफ, तर ते तीन पानाची पी डी एफ ते डॉक्युमेंट्स असतील तर ते त्या डॉक्टरांच्या पाशी जमा करायचे. जमा करण्याआधी फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, त्याचे फोटो काढून घ्या. तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर फोटो काढून घ्या. फोटो काढून घ्यायला जमत नसतील तुम्हाला तर एक काम करायचं, त्या डॉक्टरांच्याकडून पाच मिनिटं मागून घ्यायचे किंवा त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून ते डॉक्युमेंट्स मागून घ्यायचे आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेरच तुम्हाला झेरॉक्स दुकान एक तरी गाठ पडेल तर त्या दुकानामध्ये पहिल्या तीन पानाची पी डी एफ, पहिल्या तीन पानाचे जे काही झेरॉक्स आहेत तर त्या झेरॉक्सांचे जे काही झेरॉक्स काढून घ्यायचे, त्या पानांचे झेरॉक्स काढून घ्यायचे आणि ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत तर ते परत नेऊन हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांच्याकडे जमा करायचे आणि यायचे. पंधरा दिवसानंतर तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला परत एकदा जाऊन तुमचा आधार कार्ड नंबर वगैरे, तुमचं लॉग इन I D आणि पासवर्ड जर टाकून पाहिलात तर तुमचं आलंय की नाही आलंय किंवा किती पर्सेंटेज आलंय हे तुम्हाला समजून जातं. आता दिव्यांग कोणाला समजलं जातं, तर दिव्यांग ज्याला समजलं जातं किंवा तुमच्या डॉक्युमेंट्सवर जर चाळीस टक्क्याच्या वरती किती पण असू दे, मग चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न असेल, साठ असेल किंवा एकसष्ट, पासष्ट असेल, सत्तर असेल, यातला कुठलाही आकडा चाळीसपासून शंभरपर्यंत याला दिव्यांग म्हटलं जातं. पण जर तुमचं एकोणचाळीस टक्क्याचं जर सर्टिफिकेट निघालं असेल किंवा एकोणचाळीस टक्केवारी तुमची स्वावलंबन वेबसाईटला ज्यावेळेला ओपन करता तुम्ही तर त्याला एकोणचाळीस टक्के जर आला असेल तर तुम्ही दिव्यांग नाही आहात म्हणून समजलं जातं किंवा तुम्ही दिव्यांग नाही आहात म्हणून म्हटलं जातं की तुम्हाला दिव्यांग कॅटेगरीमध्ये घेतलं जात नाही. तर ही गोष्ट झाली तुमची जे काही स्वावलंबन वेबसाईटला जाऊन ते फॉर्म भरायचे, तिथं डॉक्युमेंट्स आणायचे, तुमचं जे काही गव्हर्नमेंट तिथं चेकअप केल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट ठरवते की तुम्हाला पर्सेंटेज किती द्यायचे, त्या डॉक्टरांना तुम्ही रिक्वेस्ट करून किंवा डॉक्टरांना सांगून या गोष्टी व्हायच्या बंद झालेल्या आहेत. पहिला त्या होत होत्या की मला थोडं कमी दिसतंय म्हणून मला शंभर टक्क्याचा दाखला द्या, या सगळ्या पहिल्या गोष्टी होत होत्या, म्हणजे दहा पाच सात वर्षाच्या पाठीमागे होत होत्या, पण आता होत नाहीत, आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे. मग तुम्हाला ती ऑनलाईन प्रिंट मिळाली, ऑनलाईन स्वावलंबन वेबसाईटला ज्यावेळेला गेला तुम्ही तर तिथं तुम्हाला कळालं की माझं बाबा चाळीस टक्क्याचा दाखला निघाला आहे किंवा मला पन्नास टक्क्याचा, साठ टक्क्याचा, सत्तर टक्क्याचा, ऐंशी टक्क्याचा कुठलाही आहे, चाळीस टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत कुठलाही निघाला आहे, तर तुम्ही त्याची पी डी एफ प्रिंट काढून घेऊ शकता. प्रिंट काढून घेऊन तो तुम्ही वापरायला सुरू करू शकता. त्यामुळे ते U D I D card असेल किंवा handicap certificate. त्याच्यानंतर काय होतं की त्याच्यानंतर तुम्हाला महिन्याभरामध्ये महिन्याभरामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला बाय पोस्ट तुमच्या घरपोच होतात. आत्ता काढणाऱ्यांचं सांगतोय मी, मागे काढणाऱ्यांचं नाही. मागे काढणाऱ्यांचं कोणाचंच जमा झालेलं नाही आहे, म्हणजे घरपोच मिळालेलं नाही आहे. जवळपास नव्वद ते नव्याण्णव टक्के लोकांचे एक टक्का मिळाला असेल, नव्याण्णव टक्के लोकांचे कुणालाच अजून मिळालेले नाही आहे. तर त्यांच्या संदर्भात मी आता माहिती पुढे देणारच आहे. पण हे जे काय तर तुम्हाला ते मिळून जातं, तर त्याच्यानंतर तुम्ही त्याचे लाभ घेऊ शकता. मग लाभ कोणते कोणते, तुमच्या ग्रामपंचायतीतून जे काही पाच टक्के निधी मिळतो, नगरपालिका एरियामध्ये राहत असेल तर नगरपालिकेचा सुद्धा पाच टक्के निधी मिळतो तो असेल, किंवा पंचायत समितीकडून येणाऱ्या योजना, मग ती झेरॉक्स मशीन असेल किंवा पशुपालनाकडून येणाऱ्या योजना असतील किंवा मग लॅपटॉप असेल, शिक्ष जर शिक्षण घेत असेल तर शिक्षणामध्ये लॅपटॉप असेल, या गोष्टी मिळतात. परत संजय गांधी निराधारची पेन्शन मिळते, जी काय आता दीड हजार रुपये आहे तर ती पेन्शन दीड हजार रुपये सुद्धा मिळते आपल्याला. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा ते सुद्धा फॉर्म तुम्ही जाऊन जे काय आपल्या समाज कल्याण विभागाला किंवा तहसीलदार ऑफिसला जाऊन तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर या गोष्टी आपल्याला मिळतात. परत जर विद्यार्थी असेल म्हणजे अठरा वर्षाच्या आतील असेल तर त्याला शिक्षणामध्ये प्राधान्य दिलं जातं. शिक्षणामध्ये प्राधान्य म्हणजे काय, शिक्षणात शिष्यवृत्ती मिळते एन एस पीच्या या पोर्टलद्वारे किंवा महा डी बी टीमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट जर हँडिकॅपचे अपलोड केला आणि फॉर्म भरला तर तुम्हाला तिथे स्कॉलरशिप मिळते, शिक्षणामध्ये प्राधान्य मिळतं, सूट मिळते. म्हणजे अभ्यासामध्ये तर सूट मिळू शकत नाही, पण तुमचे एक्झाम्समध्ये म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा टाईम मिळतो. जर तुम्ही हँडिकॅप असाल तर तुम्हाला एक्स्ट्रा टाईम तासाला वीस मिनिट एक्स्ट्रा मिळतात. परत जर तुम्ही लिहू शकत नाही म्हणजे तुम्हाला हात नाही आहेत किंवा तुम्हाला डोळ्याने दिसत नाही, पूर्ण दिसत नाही किंवा थोडं बहुत दिसत नाही, तर त्यांनासुद्धा रायटरची सुविधा असते. रायटर आपण आपल्या मागील म्हणजे आता मी समजा दहावीमध्ये शिकत आहे तर नववीचा मुलगा मी रायटर म्हणून घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकतो, आठवीचा मुलगा घेऊन जाऊ शकतो. या गोष्टीसुद्धा सुविधा मिळतात. परत व्यवसाय करणार असाल तर व्यवसायामध्ये सुद्धा या हँडिकॅप सर्टिफिकेटचा फायदा आहे, लाभ मिळतो आपल्याला व्यवसायामध्ये सुद्धा कर्ज मिळण्यासाठी म्हणा किंवा सबसिडी मिळवण्यासाठी या गोष्टी आहेत. नोकरीमध्ये, सरकारी नोकरीमध्ये चार टक्के आरक्षण आहे, तर त्या आरक्षणाचा सुद्धा आपण फायदा घेऊ शकतो. तर ही गोष्ट आहे. या गोष्टींचा फायदा आपण त्या अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. मग वि विमा असेल किंवा गाडी घेण्यासाठी सुद्धा गाडी घेण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. तर या गोष्टी आपल्याला मिळतात. तर आता हे झालं U D I D card कसं काढायचं किंवा handicap certificate काढायचं कसं आणि त्याचे फायदे काय, या थोडक्यात मी सांगितले आहेत. बाकीचे आहेत जे काय माहिती आहेत तर ते वेळोवेळी मी जसे जसे स्कीम्स येतात तर तसे तसे देत असतोच मी. आता U D I D card मी काढलं आहे पण माझं हरवलं U D I D card, म्हणजे original U D I D card असेल किंवा ऑनलाईन प्रिंट असेल, तर जर ऑनलाईन प्रिंट हरवली असेल तर तुम्ही ऑनलाईन प्रिंट परत एकदा स्वावलंबन वेबसाईटला जाऊन तुम्ही काढू शकता. ही गोष्ट झाली. जर original U D I D card हरवलं असेल तर आता नवीन स्कीम लॉन्च केलेली आहे केंद्र सरकारने, U D I D application launch केलेलं आहे. U D I D ॲप्लिकेशनवरती तुम्ही जायचं, तुमचा आधार कार्ड नंबर आणि तुमचं आधार कार्ड नंबर टाकायचं तिथं आणि तुमचं बर्थ डेट टाकायची, पूर्ण बर्थ डेट म्हणजे जी काय असेल एक स एक जुलै म्हणा, एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णव किंवा एक जुलै एकोणीसशे शहाण्णव किंवा दहा सप्टेंबर असं काय असेल ते तुमची बर्थ डेट टाकायची. तिथं ते लॉग इन होतं. लॉग इन झाल्यानंतर तुमचं U D I D card number टाकायचं. U D I D card number टाकल्यानंतर तुम्हाला खाली येतं, खाली तीन ऑप्शन येतात. एक तुमचा आधार U D I D card तुम्हाला आजपर्यंत पोहोचलंच नाही आहे, दुसरं तुमचं हरवलं आहे आणि तिसरे अजून एक काहीतरी तिथे एक ऑप्शन येतो. तर त्या तिन्ही ऑप्शनपैकी तुमचा जो काही ऑप्शन असेल तर तो सिलेक्ट करायचा. हरवला असेल तर हरवलं आहे म्हणून सिलेक्ट करायचा. आता सुवर्ण संधी आहे, म्हणजे एक रुपयाही न भरता तुम्हाला U D I D card तुम्हाला मिळू शकतं घरपोच. Original U D I D card असेल, handicap certificate असेल, त्याच्यामुळे त्या संधीचा फायदा घ्या. आणि जर तुमच्याकडे मोबाईल नसेल, अँड्रॉइड मोबाईल नसेल आणि तुम्हाला ते ॲप्लिकेशन ओपन क मोबाईल आहे पण ॲप्लिकेशन ओपन करता येत नाही, U D I D app आहे ती ती ओपन करता येत नाही आहे, अशा अडचणी असतील तर तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या जवळच्या नेट कॅफेमध्ये मग जा किंवा तुमच्या मित्रांना वगैरे सांगून तुम्ही तुमच्या त्यांच्याकडे जर कॉम्प्युटर वगैरे असेल तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही स्वावलंबन वेबसाईटवरती जाऊन तुमचं जे मगाशी handicap certificate काढण्यासाठी जी प्रोसेस केली होती तर ती प्रोसेस करावी लागत नाही. फक्त लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर खाली शेवटीला तीन ऑप्शन तेच येतात, तर ते तीन ऑप्शनमध्ये पैकी एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला पंचवीस ते तीस दिवसामध्ये तुम्हाला U D I D card तुमच्या घरपोच मिळतं. फक्त त्याच्यासाठी काय करावं लागतं, ज्यावेळेला तुम्ही ती तीन ऑप्शनमधले एक ऑप्शन सिलेक्ट करता त्यावेळेला तिथं I D proof द्यावा लागतो. तर तो I D proof कोणता द्यायचा असतो, तर तो I D proof तुमचा आधार कार्ड असेल किंवा वोटिंग I D card असेल किंवा पॅन कार्ड, या तिन्हीपैकी किंवा लायसन. लायसन बऱ्यापैकी दिव्यांगांचे नसतात, पण या तीन जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर त्या डॉक्युमेंट्सपैकी एक डॉक्युमेंट्स तुम्ही स्कॅन करून अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येतो, ओ टी पी त्याला अपलोड करायचा. ओ टी पी अपलोड केल्यानंतर महिन्याभरामध्ये तुम्हाला U D I D card मिळतं. आता अजून एक, मला चाळीस टक्क्याचं दिव्यांगत्व मिळालं होतं, ज्या चाळीस टक्के म्हणजे आता हे तर झालं हरवलं असेल किंवा मला मिळालंच नाही U D I D card, त्याच्या बाबतीत मी आता माहिती सांगितली. पण आता समजा मला चाळीस टक्केचं मी ज्यावेळेला U D I D card काढलं किंवा handicap certificate काढलं त्यावेळेला मला चाळीस टक्क्याचं मिळालं होतं किंवा पन्नास टक्क्याचं मिळालं होतं किंवा साठ टक्क्याचं मिळालं होतं किंवा सत्तर किंवा ऐंशी मिळालं होतं, यापैकी कुठल्याही मिळालं असेल, म्हणजे यामधलं कुठलंही चाळीस असेल, एक्केचाळीस, बेचाळीस किंवा चाळीसपासून पन्नासपर्यंत कुठलाही, पन्नासपर्यंत साठपर्यंत कुठलाही, साठपासून सत्तरपर्यंत कुठलाही आकडा असेल त्यातला कुठलाही असेल. पण त्याच्यानंतर आता काढून ते माझं पाच सहा वर्ष झालेले आहेत आणि आपल्याला वाटते की माझा प्रॉब्लेम वाढलेला आहे, म्हणजे आता मला डोळ्याला ज्यावेळेला डोळ्याचं सर्टिफिकेट दिलं होतं तर त्यावेळेला चाळीस टक्के दिलं होतं, पण माझा प्रॉब्लेम वाढला आहे, तो आता मला वाटतं की साठ सत्तर टक्के झाला असेल, तर काय करायचं त्यावेळेला, काय करायचं? तर त्यावेळेला आपण एक गोष्ट करू शकतो. त्यावेळेला एक गोष्ट करायची की आपलं जे काही U D I D ॲप्लिकेशनवरती जा किंवा स्वावलंबन वेबसाईटवरती जा आणि तिथं जे काही सर्टिफिकेट आहे तर ते सर्टिफिकेट सरेंडर करा. खाली सरेंडर म्हणून शेवटचा ऑप्शन आहे सरेंडर ऑफ सर्टिफिकेट म्हणून, तर सरेंडर केला की तुमचं कार्ड बाद होत होते, U D I D card रद्द होतं. त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही सुविधा चालू आहेत तर त्या सुविधा बंद होतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, त्याच्यानंतर परत एकदा स्वावलंबन वेबसाईटला जायचं, तिथं परत एकदा फॉर्म भरायचा. परत एकदा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही एकदा रिचेकअपला जायचं, परत एकदा सिव्हिल हॉस्पिटलला. सिव्हिल मगाशी फॉर्म सांगितलेला तर त्याचप्रमाणे फॉर्म हा सुद्धा भरायचा. सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन चेक करायचं, त्याचे डॉक्युमेंट जमा करायचे. डॉक्युमेंट जमा केल्यानंतर तुम्हाला महिन्याभरामध्ये तुमचं जर पर्सेंटेज वाढले असेल, त्या डॉक्टरांना जर वाढलं असेल तुमचं पर्सेंटेज, तुमचं जे काही प्रॉब्लेम तुमचा वाढलेला आहे तर तो तुम्हाला ते पर्सेंटेज वाढवून मिळू शकते. याच्यात शंभर टक्के खात्री कुठलीच नाही की आता माझं चाळीस टक्के होतं, मी सरेंडर केलं आणि माझं शंभर टक्के मिळालं मला, किंवा पन्नास टक्के मिळालं, साठ टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के कुठलंही मिळालं, यात कोणतीही खात्री नसते. कारण जर तिथं त्या मशीनमध्ये ज्यावेळेला आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो तर त्या मशीनमध्ये जर आपलं प्रॉब्लेम वाढलेला दिसला नाही तर आपल्याला ते पर्सेंटेज वाढवून दिले जात जात नाहीत. आता समजा चाळीस टक्क्याचं माझं होतं आणि चाळीस मला वाटते वाढलंय, पण त्या मशीनला वाटलं कमी झालंय, तर चाळीस टक्क्याचं कमीसुद्धा होऊ शकतं. म्हणजे चाळीस टक्केचं पस्तीसवर पण येऊ शकतं आणि एकोणचाळीसवर पण येऊ शकतं. असं नाही की ते वाढलंच पाहिजे, कमीसुद्धा होऊ शकतं. काही दिव्यांग मित्रमैत्रिणींचं कमीसुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे तसं नका समजू, कोणत्याही गैरसमजात नका राहू की सरेंडर केलं तर माझं वाढवूनच मिळेल. जर वाढणारा प्रॉब्लेम असेल तर वाढवून मिळणार, जर कमी होणारा प्रॉब्लेम असेल, तुम्ही ट्रीटमेंट घेतली असेल किंवा तुमचं वय वाढत जाईल तसं तुमचा प्रॉब्लेम कमी झाला असेल तर ते सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट करताना विचारपूर्वक करणे हे तितकंच गरजेचं आहे. आता अजून एक म्हणजे तुम्हाला आता हे कळालं की सरेंडर कसं करायचं किंवा या सर्टिफिकेट कसं मागवायचं किंवा काय करायचं, हे काय कसं आहे हे सगळं समजलं. सर्टिफिकेट किती टक्क्याच्या वरचं ग्राह्य धरलं जातं किंवा ते दिव्यांग समजलं जातं वगैरे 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 सगळं समजलं. आता नोकरीमध्ये प्राधान्य असतं किंवा व्यवसायामध्ये प्राधान्यासाठी किती टक्क्याचं सर्टिफिकेट मिनिमम असलं पाहिजे, तर चाळीस टक्क्याच्या वरती शंभर टक्क्याचं सर्टिफिकेट कुठलंही चालतं. फक्त कसं असतं, क्रायटेरिया असतात, गव्हर्नमेंट जॉबसाठी क्रायटेरिया असतात. म्हणजे क्रायटेरिया म्हणजे काय, ज्यावेळेला ते जॉब वेकेन्सी काढतात किंवा जॉबची जाहिरात काढतात तर त्या जॉबच्या जाहिरातीमध्येच लिहिलेलं असतं त्यांनी. म्हणजे आता समजा डोळ्याचं असेल, डोळ्याचं असेल तर काय करतात तिथं तिथं जागा किती आहेत आता दिव्यांगांना? दिव्यांगांना जागा आहेत समजा एक शंभर जागा दिव्यांगांसाठी आहेत गव्हर्नमेंटमधून. मग त्यातल्या डोळ्या विभागाला किती आहेत तर डोळे विभागाला दहा आहेत जागा. तर त्या दहा दहा जागामध्ये डोळे विभागाचे कुठले पण तिथं अप्लाय करू शकतात का? तर नाही करू शकतात अप्लाय, पण त्यांना ती जागा सगळ्याच दहा जागा मिळणार आहेत का तसं तर नाही आहे. तर कसं असतंय त्यातलं लो विजन कॅटेगरीसाठी म्हणजे अल्पदृष्टीसाठी ठराविक जागा असतात, त्याच्यापेक्षा मध्यदृष्टीसाठी थोड्या जागा असतात, त्यातल्या तीन चार जागा असतात आणि पूर्ण दिसत नाही त्याला जागा असतात. म्हणजे चाळीस टक्केवाल्याला, परत चाळीस ते साठ टक्केवाल्याला वेगळ्या जागा, साठ ते पंच्याहत्तर किंवा पंच्याऐंशी टक्केवाल्याला वेगळ्या जागा आणि शंभर टक्केवाल्याला वेगळ्या जागा असतात. असं प्रत्येक कॅटेगरीमध्ये म्हणजे लोट लोकोमोटो असेल, कर्णबधीर, मुकबधीर सगळ्यांनाच ते ते प्रकार किंवा ते कॅटेगरी ही लागू असते. त्याच्यामुळे असं नाही समजा की माझं पर्सेंटेज जास्त आहे म्हटल्यानंतर मला मिळणारच नाही किंवा माझं पर्सेंटेज कमी आहे म्हटल्यानंतर मला मिळणारच नाही, असं काही नसतं. तर त्यांची जी काही वेकन्सीज निघतील तर त्या वेकन्सी बघितल्या पाहिजे. त्या वेकन्सीवरती जे काही त्यांची नियमावली असते तर ती नियमावली फॉर्म भरण्याआधी व्यवस्थित वाचायची असते. ती वाचल्यानंतरच तिथं जे काही आपल्याला जागेची निवड करायची असते किंवा त्या जागेसाठी आपण लायक आहोत की नाही किंवा अप्लाय करू शकतो की नाही किंवा क्वालिफाय आपण होऊ शकतो की नाही, या सगळ्या गोष्टी बघितल्या जाऊ शकतात आणि मगच तिथं आपण ते फॉर्म भरू शकतो. असं नका समजू की शंभर टक्के असेल तर मला जॉबच मिळणार नाही. असे कित्येक दिव्यांग मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना शंभर टक्के दिसत नाही किंवा शंभर टक्के चालता येत नाही किंवा शंभर टक्के त्यांचे हातच नाही आहेत किंवा त्यांचं शंभर टक्क्याचा दाखला आहे तरीसुद्धा ते आता गव्हर्नमेंट जॉब लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपयाचा जॉब ते आता करत आहेत, राज्य सरकारमध्ये असू देत किंवा केंद्र सरकारमध्ये असू देत. या सगळे गोष्टी आपण करू शकतो, फक्त त्या कुठल्या क्रायटेरियानुसार ते असतं त्याच्यावरती अवलंबून असतं. परत आता जर आपण बिझनेस करणार असू तर बिझनेससाठी सुद्धा असाच क्रायटेरिया आहे जवळपास, पण ठराविक ठिकाणी आहे. तर या सगळ्या गोष्टी होत्या. या गोष्टींमधून अजून काय अडचण असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला व्यक्त होऊ शकता, मला संपर्क साधू शकता. संपर्क मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलाच आहे. परत आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही यामध्ये विचारा, पण पाठीमागचे पण व्हिडिओ बघा, हेच मी सांगेन. आता आपण थांबूया. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.